डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं परभणी येथील घटनेचा निषेध आणि गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केल्याबद्दल पार्क चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आंदोलन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणा देण्यात आल्या. आंदोलनात डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे दशरथ कसबे, गौतम कसबे, धीरज कुमार माने यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी दशरथ कसबे आणि धीरज कुमार माने यांनी घडलेल्या घटनेचा निषेध करीत तीव्र संताप व्यक्त केला आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा परभणी येथे पुतळ्या पुतळा संविधानची प्रत बाबासाहेबांच्या हातात असलेली, जो माथेफिरू म्हणतात तो माथेफिरू नव्हता, त्याच्या पाठीमागे अनेक मोठी शक्ती असेल. या अशा माथेफिरूला डॉक्टर आंबेडकरांना संविधान कसं काय दिसतं तेव्हा? आणि आमचे जे बंधू होते सुशिक्षित ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी यांची जाणून बुजून प्रशासनाला हाताशी धरून त्यांच्यावर हल्ला करून त्यांचा मृत्यू कर मृत्यू झालेला आहे. तर माझी प्रथमतः जे कोणी हल्ल्याला कारणीभूत आहेत ते पोलीस अधिकारी असतील किंवा त्या गावातले गावगुंड जातीवादी लोक असतील त्यांच्यावर पहिल्यांदा तीनशे दोनचा गुन्हा दाखल करायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. तसेच या देशाचे गृहमंत्री त्यांची कीव येते, कारण ज्या पंतप्रधानाने सांगितलं की मी चहा विकणारा होतो आणि मी चहा विकणारा व्यक्ती विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमुळे मी पंतप्रधान झालो, तेव्हा या गृहमंत्र्याला काय लाज वाटत होती काय? हा आमचा देव, आमचं सर्वस्व, आम्ही जे नरकात होतो आम्हाला नरकातून बाहेर काढणारे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हालाच नव्ह सर्व भारत देशातल्या प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य देऊन सर्वांना संविधानानं एक अधिकार दिला, एक मर्यादा अधिकार दिला. अशा परमपूज्य महामानव डॉक्टर आंबेडकर नाव घ्यायला जे लोक नाव घेतात त्याला ह्या ह्या गृहमंत्री म्हणतात की ते नाव घेत नका, देवाचं नाव घेतलास तर स्वर्ग मिळेल. मी तर म्हणतो अमित शहा साहेब आपल्याला लवकर स्वर्ग मिळो, आपल्याला लवकर स्वर्ग मिळो, तुमची इच्छा पूर्ण हो. कारण जर देवाचं नाव घेतलं स्वर्ग मिळेल तर तुम्ही स्वर्गात जावा, पण आम्ही मरस तर विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येणार आणि या नावासाठी जगणार आणि या नावासाठी मरणार. विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या जातीवादी लोकांचं करायचं काय? जातीवादी लोकांचं करायचं काय? जातीवादी लोकांचं करायचं काय? हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, अरे हमसे जो टकराएगा.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.